विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज बेळंकी. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी पसंत केलेली इंग्रजी माध्यमातून गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारी दर्जेदार शाळा. आमच्या शाळेची खास वैशिष्ट्ये: अनुभवी आणि तज्ज्ञ शिक्षक वर्ग, समृद्ध ग्रंथालय आणि डिजिटल क्लासरूम, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, भव्य इमारत आणि प्रशस्त क्रीडांगण, वर्षातून एकदा ऐतिहासिक आणि निसर्गरम्य ठिकाणी सहलीचे नियोजन. आम्ही गुण बघून प्रवेश देत नाही, तर प्रवेश देऊन गुणवान विद्यार्थी घडवतो. त्वरा करा, आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी ज्युनियर के जी ते इयत्ता दहावी पर्यंत आणि इयत्ता अकरावी आर्ट्स आणि कॉमर्समध्ये आजच प्रवेश निश्चित करा. संपर्कासाठी क्रमांक त्र्याण्णव पंचवीस चारशे वीस नऊशे चौसष्ट आणि चौऱ्याहत्तर बावीस ऐंशी बावीस ऐंशी. क्रमांक पुन्हा एकदा त्र्याण्णव पंचवीस चारशे वीस नऊशे चौसष्ट आणि चौऱ्याहत्तर बावीस ऐंशी बावीस ऐंशी.
बेळंकी हायस्कूलमध्ये पंचवीस वर्षांनी एकत्र माजी विद्यार्थी, दहावी बारावीचा संयुक्त स्नेह मेळावा. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला कार्यक्रमाचा सविस्तर वृत्तांत. रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल बेळंकी व J S P junior college of science या विद्यालयातील इयत्ता दहावी बॅच दोन हजार एक व बारावी बॅच दोन हजार तीन यांचा संयुक्त स्नेह मेळावा सागर कोल्हापुरे व विनोद जाधव यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आला होता. दोन हजार एकवीस साली बाहेर पडलेली पाखरे तब्बल पंचवीस वर्षांनी एकत्र आल्यानंतर सर्वांचा चेहरा आनंदाने फुलून गेला होता. गतवेळच्या शिक्षकांनी सुद्धा आपले विद्यार्थी एवढे मोठे झाल्याचे पाहून एक वेगळे समाधान व्यक्त केले. सुरुवातीला कार्यक्रमाच्या ठिकाणी गुरुजनांचे वाजत गाजत स्वागत करून त्यांच्या मस्तकावर पुष्पांजली वाहून स्वागत करण्यात आले. व्यासपीठावर गुरुजनांचे आगमन झाल्यानंतर सर्वांच्या वतीने प्रार्थना म्हणून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. उपस्थित गुरुजनांचा बॅचमधील सर्वांच्या वतीने सत्कार देखील करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर Sajane S B, Patil S S, Patil M N, Patil R A, Shri Dubal sir, Kanap B S, Patil S R, Mali A A व महाडिक मॅडम, शेटे मॅडम व कनप मॅडम इत्यादी माजी शिक्षक उपस्थित होते. बॅचमधील सर्व माजी विद्यार्थी व विद्यार्थिनींनी आपला परिचय करून दिला व सध्या काय करत आहेत याची माहिती सर्वांच्या समोर सांगण्यात आली.
गुरुजन वर्गाने सुद्धा त्यावेळी काही घडलेले किस्से सांगून विद्यार्थ्यांना हसवले. एकंदरीत पंचवीस वर्षापूर्वीचा वर्ग भरल्याचे वातावरण निर्माण झाले होते. काही विद्यार्थ्यांनी व्यासपीठासमोर आपले विचार व्यक्त केले. दुपारच्या सत्रात सर्वांना स्वादिष्ट स्नेहभोजनाचे आयोजन केले होते. स्नेहभोजन करताना शाळेतील दुपारच्या सुट्टीतील जेवण करत असल्याचा भास झाला आहे अशी काही विद्यार्थिनींमधून गुणगुण ऐकावयास मिळाली. स्नेहभोजन नंतर फनी गेम्स, गप्पा गोष्टी करण्यात आल्या. स्नेह मेळाव्याची निरंतर आठवण राहावी म्हणून बॅचच्या वतीने सर्वांना ट्रॉफी प्रदान करण्यात आली. शेवटी जड अंतकरणाने सर्वांनी कार्यक्रमाचा निरोप घेतला. स्नेह मेळावा यशस्वी होण्यासाठी संदीप कुलकर्णी, संदीप गोरे, मोहन गायकवाड व पी एस I Mantesh Mali यांनी बहुमोल परिश्रम घेतले. सुंदर अशा सुमधुर शब्दात सौ मनीषा माळी यांनी संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. पाहूया काही बोलक्या प्रतिक्रिया.
एस टी न्यूजमध्ये महाराष्ट्रातील सर्व दर्शकांचं स्वागत आहे. आज आपण मिरज पूर्व भागातील रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल बेळंकी या विद्यालयात आलो असता या ठिकाणी एस एस सी बॅच दोन हजार एक या बॅचचा आज गेट टुगेदर म्हणजे स्नेह मेळावा आयोजित केला आहे आणि जवळजवळ पंचवीस वर्षानं या बॅचचे विद्यार्थी या ठिकाणी एकत्र आलेत आणि आल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरती जो भाव होता तो खरोखर जो जोकाण्यासारखा होता, कारण इतक्या वर्षांनी हे मुलं आज एकत्र आलेत आणि आनंद व्यक्त करतायत. आपण त्यांच्याशी काय गप्पा मारून घेऊया. मॅडम नमस्ते, तुमचं नाव सांगा आणि आजच्या ह्या पंचवीस वर्षानं तुम्ही सर्वजण एकत्र आलात, तुम्हाला कसं वाटलं आणि कशा पद्धतीने तुमच्या भावना तयार झाल्या?
आमच्याकडे शब्द नाहीत बोलायला, म्हणजे इतकं छान फील व्हायला लागले. दोन हजार एकला आमची दहावी झाली आणि दोन हजार तीनला आमची बारावी झाली. दहावी झाल्यानंतर फक्त इकडची मुलं इकडं गेली, दुसरं काही जास्त काही झालं नाही. इकडची मुलं इकडं पण आणि बाहेरगावची अख्ख्या पंचक्रोशीतली इथं बेळंकीला म्हणजे बेळंकी कॉलेजमध्ये मुलं शिकतात. आम्हाला खूप छान वाटतंय हे स्नेहसंमेलन ज्यांनी कोणी आयोजित केलं आहे त्यांचे आम्ही आभारी आहोत. खूप छान वाटतंय आम्हाला. आम्ही इतक्या मैत्रिणी म्हणजे आपापल्या संसारात आम्ही आपापल्या बिझी होतो.
व्हेरी गुड,
प हां पण असं आम्हाला स्वप्नात पण वाटलं नव्हतं की आमच्या आयुष्यात हा दिवस उजाडेल आणि ज्यांनी कुणी हा दिवस म्हणजे आणला आमच्या आयुष्यात त्यांच्या आम्ही खूप आभारी आहोत.
व्हेरी गुड.
कारण हे सहज शक्य नव्हतं. गेली तीन वर्ष सगळीजण झटत होती ह्या गोष्टीसाठी. गेली तीन वर्ष मुलं एकमेक पण कुणाचं तारखा नियोजित होत नव्हत्या, कुणाला सुट्ट्या मिळत नव्हत्या. कोण आर्मीत आहे, कोण इंजिनियर आहे, कोण पुण्याला आहे, कोण दुबईला आहे. मित्रमैत्रिणींचा ताळमेळ नव्हता, फक्त व्हॉट्सअपवर ग्रुपवर होतो आम्ही. पण आजचा हा पण दिवस उजाडला.
किती वर्ष? नमस्कार, आपण मगाशी जे दोन हजार एकचे एस एस सी बॅच आपण बोललो, टोटली पंचवीस वर्षांना एकत्र आलेत आणि खरोखर आज ते सर्वजण एकत्र बसून जेवण करतायत, असा दुर्मिळ योग त्यांच्या आयुष्यात मिळाला असं ते म्हणतायत. काय वाटते हो तुम्हाला?
खूप आनंद होतो, कारण ज्या वेळेला निरोप समारंभ झाला त्यावेळेला वाटलं नव्हतं की लगेच आमच्या ह्या सवंगड्यांची भेट होईल, पण ती भेट व्हायला जवळजवळ पंचवीस वर्ष लागली.
बर
या दिवसाची आतुरतेनं वाट बघत होतो आम्ही आणि आज खऱ्या अर्थानं तो दिवस समोर बघायला मिळतोय.
व्हेरी गुड, छान.
हा आमचा गँग आहे पूर्णपणे. बारावीला ज्यावेळेला आम्ही होतो त्यावेळेला आम्ही ह्या पाच जणी मैत्रिणी,
बर
कुठेही जायचं म्हटलं की आम्ही ह्या पाच जणीच,
म्हणजे तुमचा पाच जणांचा ग्रुपच होता.
ग्रुपच होता आमचा.
अच्छा.
आणि हा ग्रुप कायम माझ्या स्मरणात असतो आणि या ग्रुपची तुलना अन्य कुठल्याही ग्रुपशी होत नाही.
बर व्हेरी गुड, छान.
वाटलं. आजचा दिवस अपुराच पडतो तसा. मैत्रिणी ब भेटल्यावर मला खूप मजा आली, आनंद वाटला.
तुम्हाला कसं, बोला बोला. हां हां.
छान वाटते. खूप दिवसातून ज्या आम अगोदरच्या मैत्रिणी आहेत त्या भेटल्या, खूप छान वाटते. <laughs> हा प्र म्हणजे परत परत दिवस यावा असं वाटते.
होऊन पाण्यामध्ये पैसा फेकावा लागतो आणि तो बारा महिन्यानंतर गोळा होतो. झाला तर झाला, नाही झाला तर पुन्हा प्रयत्न. नमस्कार करतो, थांबतो.
मी चंद्रकांत बबन जाधव, मी द्राक्ष बागायतदार आहे. सध्या आता मी बिल्डिंग वॉटरप्रूफिंगची कॉन्ट्रॅक्ट घेतो. Thank you.
नमस्कार, मी मोहन गायकवाड, सध्या द्राक्ष बागायत आहे. अतिशय चांगल्या प्रकारे शेती आपण पिकवतो. उत्पन्न वार्षिक चांगली घालतो. इथं आल्याबद्दल सर्व मुला मुलींचं मनापासून शिक्षकांचा आभार करतो.
नमस्कार, माझे नाव बसवराज महादेव महाडिक उर्फ माधेश. सध्या मी महाराष्ट्र पोलीस दलात पोलीस उपनिरीक्षक या पदावर पुणे कोथरूड पोलीस स्टेशन येथे काम करतो. खूप छान वाटलं, सर्वजण आले, शिक्षक आले, एक म्हणजे जुन्या आठवणीला उजाळा मिळालेला आहे. बोलू आपण पुन्हा अजून थोड्या वेळानं.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.